नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे अर्थातच जाहीर नोटिसी संदर्भात. आपल्यापैकी अनेकांनी अनेक वृत्तपत्रांमध्ये विविध कारणास्तव दिलेल्या जाहीर नोटिसी अनेकदा बघितल्या आणि वाचल्या असतील. काही मालमत्तेच्या व्यवहारांच्या असतात, काही कागदपत्र गहाळ झाल्याच्या असतात, काही कोर्टाचे समन्स असतात, काही कुलमुखत्यारपत्र रद्द वगैरे करण्याकरता असतात. तर ह्या सगळ्या जाहीर नोटिसीची खरंच आवश्यकता असते का? ह्याच्यापैकी कुठल्या जाहीर नोटिसी करणं हे खरंच आवश्यक आहे आणि त्याचा खरंच उपयोग होतो हे आपण थोडक्यात बघूया. आता जाहीर नोटीस देण्याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश काय, तर त्या जाहीर नोटिसीद्वारे तमाम लोकांना किंवा जास्तीत जास्त लोकांना एखाद्या गोष्टीची माहिती करून देणे. आता काही वेळेला जाहीर नोटीस देणं हा कायदेशीर प्रक्रियेचा भाग असतो. उदाहरणार्थ, जेव्हा प्रतिवादीला एखाद्या दाव्याचे समन्स मिळत नाहीत किंवा देणं अशक्य होतं, त्याचा पत्ता वगैरे माहीत नसतो, तर अशा वेळेला न्यायालय पर्यायी मार्गाने समन्स बजावण्याचा आदेश काढू शकते. आता पर्यायी मार्गाने समन्स बजावण्याचा आदेश जेव्हा काढण्यात येतो तेव्हा एक तर त्याच्या शेवटच्या पत्त्यावर समन्स डकवण्यात येतात आणि दुसरा मार्ग म्हणजे स्थानिक वृत्तपत्रांमध्ये जाहीर नोटीस देण्यात येते. अशी जाहीर नोटीस दिली की त्याला पर्यायी मार्गाने समन्सची बजावणी झाली असं आपल्याला समजता येतं. तसंच काही वेळेला जेव्हा काही कागदपत्र गहाळ होतात तेव्हा ती कागदपत्र गहाळ झाल्यानंतर जी कायदेशीर प्रक्रिया करायची असते त्याच्याकरता काही जाहीर नोटीस देणं हे कायद्याने आवश्यक असतं. उदाहरणार्थ, तुमची काही कागदपत्र गहाळ झाली, काही कागदपत्र हरवली, तर त्याची नवीन प्रत मिळण्याकरता किंवा त्याची पोलीस स्थानकात नोंद होण्याकरता जाहीर नोटीस देण्याबाबत सांगण्यात येतं आणि काही अंशी ते योग्य आहे. काही वेळेला जेव्हा कुलमुखत्यारपत्र किंवा इतर व्यवहार रद्द करायचे असतात किंवा मालमत्ता खरेदी विक्रीचा व्यवहार असतो तेव्हा सुद्धा जाहीर नोटिसी देण्याची पद्धत आपल्याकडे आता पडलेली आहे. पण ह्या कायदेशीर नोटिसीनी तसं काहीही साध्य होत नाही. समजा तुम्ही कुलमुखत्यार पत्र जे तुम्ही दिलं होतं ते रद्द केल्याची जाहीर नोटीस प्रदर्शित केली, प्रकाशित केली, पण ज्या लोकांपर्यंत ती पोचायला हवी होती त्यांच्यापर्यंत ती पोचलीच नाही आणि ती न पोचल्यामुळे त्यांनी काही व्यवहार केले, तर केवळ मी जाहीर नोटीस छापली म्हणून त्यांचे हक्क संपुष्टात येतील का? तर नाही, ते काहीसं कठीण आहे. तसंच एखादा करार किंवा व्यवहार तुम्हाला रद्द करायचा आहे म्हणून तुम्ही तमाम लोकांना सूचना देणारी जाहीर नोटीस छापली म्हणून तो करार आणि व्यवहार रद्द होतो का? तर नाही, त्याच्याकरता तुम्हाला योग्य ती न्यायालयीन प्रक्रिया पार पाडणं गरजेचं आहे.
समजा तुम्ही एखाद्या मालमत्तेचा व्यवहार करत आहात आणि व्यवहार करण्यापूर्वी बाबा मी अमुक अमुक माणसाची अमुक अमुक मालमत्ता विकत घेतोय, कोणाची काही हरकत असेल तर सांगा, अशी तुम्ही जाहिर नोटीस दिली आणि मुदतीत काही हरकती न आल्याने तुम्ही व्यवहार पूर्ण केला, तर जाहिर नोटिसीनंतर ठराविक मुदतीत हरकती न आल्याने त्या मालमत्तेमध्ये जर कोणाचा खरंच हक्क किंवा अधिकार असेल तर तो संपुष्टात येतो का? तर अजिबात नाही. केवळ जाहिर नोटीस छापून आणून आपण कोणत्याही मालमत्तेमधले कोणाचेही कोणत्याही प्रकारचे हक्क आणि अधिकार ठराविक मुदतीत नाहीसे किंवा नष्ट करू शकत नाही. कोणत्याही व्यक्तीला आपल्या मालमत्तेवर जर किंवा मालमत्तेतल्या अधिकारांवर गदा येते असं जर वाटत असेल तर त्याच्याकरता तो यथायोग्य न्यायालयीन प्रक्रिया करू शकतो. मी जाहिर नोटीस दिली होती तेव्हा तुम्ही का नाही आलात असं तुम्ही विचारू शकता, पण त्या विचारण्याला कोणताही कायदेशीर आधार नाही. किंवा जाहीर नोटिसीनंतर आक्षेप नाही घेतला, आता आक्षेप घेताच येणार नाही, अशीही कोणती कायदेशीर तरतूद आपल्याकडे नाही आहे. म्हणून छापून येणाऱ्या जाहीर नोटिसींपैकी बहुतांश जाहीर नोटिसी या बिनकामाच्या असतात. त्यांनी तसं म्हटलं तर काहीही साध्य होत नाही. म्हणून अशा नोटिसी छापणं कायद्याने आवश्यक आहे का याची प्रथमतः तुम्ही चौकशी करा, तुमच्या वकिलांना विचारा आणि जर कायद्याने आवश्यक आहे अशी तुमची खात्री पटली तरच जाहीर नोटीस द्या, अन्यथा ती प्रक्रिया आणि तो खर्च करण्याचा काहीही उपयोग होत नाही. पुढचा प्रश्न आहे, सातबारावर नाव नसलं तरी हक्कसोड पत्र करता येईल का? आता सातबारा किंवा कोणतेही महसुली अभिलेख यात नोंदी असणं किंवा नसणं, यात नाव असणं किंवा नसणं याने कोणत्याही व्यक्तीचे त्या मालमत्तेतले अधिकार निर्माणही होत नाहीत आणि संपुष्टात सुद्धा येत नाहीत. कारण मुळात महसुली अभिलेखांना मालकीचा पुरावाच कायद्याने समजण्यात येत नाही. असं असलं तरी सगळ्या वास्तविक कारणांकरता सगळे व्यवहार, करार आणि इतर गोष्टी महसुली अभिलेखांच्या आधारेच होत असतात, हे सुद्धा वास्तव आहे. म्हणून कोणताही व्यवहार किंवा करार करताना त्या मालमत्तेचे महसुली अभिलेख काही अंशी का होईना पाया म्हणून समजले जातात. आता आपल्याकडे तांत्रिक प्रगती जी झालेली आहे त्या तांत्रिक प्रगतीनुसार ज्या व्यक्तीचं नाव सातबारा उतार्यावर किंवा महसुली अभिलेखात असेल त्या व्यक्तीला करार निश्चितपणे करता येतो, त्याची नोंदणी करता येते. मात्र ज्या व्यक्तीचं नाव सातबारावर किंवा महसुली अभिलेखात नसेल अशा व्यक्तींच्या करार नोंदणीला आपल्या त्या रजिस्ट्रेशनच्या प्रक्रियेमध्ये काही वेळेला अडचणी येतात आणि काही वेळेला अशा प्रकारची नोंदणी नाकारली जाते.
आता हा प्रक्रियेचा भाग आहे, म्हणजे ही शासनाने अंमलात आणलेली प्रक्रिया आहे. काही अंशी ज्या लोकांची नावं सातबारावर आहेत त्यांच्या हक्काच्या संरक्षणाकरता ही प्रक्रिया निश्चितपणे चांगली आहे. पण सातबारावर नाव नाही म्हणून एखादं नोंदणीकृत दस्त न करणं किंवा दस्ताची नोंदणी नाकारणं हे मला विचाराल तर काहीसं बेकायदेशीर होतं. कारण तुम्ही ज्या दस्ताच्या आधारे नोंदणी करताय किंवा नाकारताय त्याला मुळात कायद्याने मालकीचा पुरावा किंवा मालकीचा अधिकृत कागद असं समजलंच जात नाही. असं असताना केवळ सातबारावर नाव असणं किंवा नसणं यांनी एखाद्या व्यवहाराची नोंदणी करण्यास होकार किंवा नकार देणं हे काहीसं गैर आहे. मात्र ही प्रक्रिया आपल्याकडे अंमलात आलेली आहे. अजून तरी त्याला कोणी न्यायालयात आव्हान दिलेलं नाहीये. त्यामुळे सद्यस्थितीला कोणताही नोंदणीकृत करार करण्याकरता त्या मालमत्तेच्या महसुली अभिलेखात नाव असणं हे गरजेचं ठरतं. त्याच्याशिवाय कराराची नोंदणी करायची असेल तर त्याला अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जायला लागेल. पुढचा प्रश्न आहे, नोटरीचा करार रद्द करता येतो का? आता कोणताही करार जर कायदेशीर आहे असं आपल्याला म्हणायचं असेल तर त्यांनी कायदेशीर असण्याच्या सगळ्या अटींची पूर्तता करणं आवश्यक आहे. आणि करार कायदेशीर होण्यातली सगळ्यात मोठी अट म्हणजे त्या कराराची नोंदणी. मग एखादा करार जर नोंदणीकृत नसेल, फक्त नोटरी वगैरे केलेला असेल तर मुळात कायद्याने तो अस्तित्वातच आलेला नाही. मग जो करार कायद्याने अस्तित्वात आलेलाच नाही तो कायद्याने आपण रद्द कसा करायचा हा मोठा यक्ष प्रश्न आहे. मात्र हे सगळं असलं तरी आजही आपल्याकडे अनेक व्यवहार आणि करार नोटरी पद्धतीने केले जातात हे वास्तव आहे. आता एखादा नोटरी करार केलेला असेल आणि तो रद्द करायचा असेल तर त्याच्याकरता तुम्हाला नोटीस पाठवावी लागेल, दावा दाखल करायला लागेल. पण हे करताना आपण फार विचारपूर्वक पुढे जाऊ, कारण तुम्ही जर असं अमुक अमुक दिवशी केलेला नोटरी करार रद्द करावा याच्याकरता नोटीस पाठवली किंवा दावा दाखल केला तर तुम्ही त्या कराराचं अस्तित्व प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मान्य करत आहात. मग समजा तो करार अस्तित्वात आहे हे जर आपण मान्य केलं तर त्या कराराची नोंदणी वगैरे हे सगळे मुद्दे फार पुढे येतात. पण सुरुवातीला समोरच्या व्यक्तीला आपण तो करार अस्तित्वात असल्याचं मान्य करण्याचे फायदे उचलता येऊ शकतात आणि त्या आधारे आपली ती न्यायालयीन कार्यवाही किंवा न्यायालयीन लढाई काहीशी कठीण होऊ शकते. म्हणून जो नोटरी करार आहे ज्याचं कुठेही नोंद नाही, जो कायद्याने गैर आणि बेकायदेशीरच आहे, अशा कराराचं मुळात आपण अस्तित्व मान्य करायचं का नाही करायचं?
ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही पहिले शोधा. गरजेनुसार त्याबाबत तुम्हाला जर वाटलं तर तुमच्या वकिलांचा किंवा तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घ्या, कारण एकदा तुम्ही त्याचं अस्तित्व मान्य केलं की तिथनं तुम्हाला परत मागे यायचा मार्ग उरणार नाही. आणि करार अस्तित्वात असल्याचं मान्य करण्याचे अनेक तोटे आपल्याला त्या न्यायालयीन प्रक्रियेत सोसावे लागतील. म्हणून या सगळ्याचा बारकाईने विचार करून मगच या बाबतीतला काय तो अंतिम निर्णय घ्यावा. आपल्या सगळ्यांना कल्पनाच आहे की माझं पुण्यामध्ये सुद्धा आता ऑफिस आहे. तर पुण्याच्या ऑफिसमध्ये आपल्यापैकी ज्या लोकांना माझी भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधल्या क्रमांकावर व्हॉट्सअप करावं. म्हणजे मग मी पुण्यामध्ये कधी असतो, कुठे असतो, माझं शुल्क काय वगैरे सगळ्या प्रश्नांची माहिती आपल्याला व्हॉट्सॲपवरनं प्राप्त होईल. धन्यवाद.